नमस्कार, R T only YouTube चॅनलवरती आल्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून pesa shikshak bharti सुरू, एकूण पदे दोनशे अडुसष्ट पदे भरले जाणार आहेत पेसा अंतर्गत. तर कोणत्या जिल्ह्यात भरले जाणार आहेत ते सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील. तुम्हाला या पोस्टरमध्ये दिसत असेल pesa shikshak bharti सुरू, एकूण पदे दोनशे अडुसष्ट. आता हे कोणत्या जिल्ह्यात pesa shikshak bharti केली जाणार आहेत ते सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर आपण pesa shikshak bharti सुरू बघा, तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल टायटल, पेसा अंतर्गत जिल्हा परिषद शिक्षकांची दोनशे अडुसष्ट पदे कंत्राटी पद्धतीने भरणार प्रक्रिया सुरू. आता या ठिकाणी आपल्याला असं टायटल दिले तर या ठिकाणी आपल्याला सेवानिवृत्त शिक्षकांना प्राधान्य असेल या पदासाठी. आता सेवानिवृत्त शिक्षकांना प्राधान्य दिले आहे पेसा अंतर्गत भरतीसाठी. सव्वीस जुलैपर्यंत अर्ज सादर करता येणार आहेत. लास्ट डेट कोणती असेल, सव्वीस जुलैपर्यंत अर्ज सादर करता येणार आहे. तर आपल्याला हे नंदुरबार डिस्ट्रिक्टचं बघायचं आहे, दोनशे अडुसष्ट पदे भरले जाणार आहेत. डिटेलमध्ये बघायचे, आणखी काय दिले डिटेलमध्ये ते आपण पुढे बघू. बघा, नंदुरबार डिस्ट्रिक्ट जिल्हा परिषद अंतर्गत पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील दोनशे अडुसष्ट शिक्षकांची रिक्त पदे कंत्राटी पद्धतीने भरली जाणार आहेत. बघा, नंदुरबार डिस्ट्रिक्टमध्ये आहेत हे अनुसूचित जमातीचे प्रवर्गातील दोनशे अडुसष्ट शिक्षकांची रिक्त पदे कंत्राटी पद्धतीने भरली जाणार आहेत. त्यासाठी आधी सेवानिवृत्त शिक्षकांमधून भरती केली जाईल. ते न मिळाल्यास अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीनुसार पात्र उमेदवारांची निवड के केली जाणार आहे. बघा, निवृत्त शिक्षक या पदासाठी मिळाले भरती भरतीमध्ये बघा, सेवानिवृत्त शिक्षक या पदासाठी मिळाले नाही तर अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीनुसार पात्र उमेदवारांची निवड केली जाणार आहे. त्यामुळे पेसा क्षेत्रातील शिक्षकांच्या भरतीचा मार्ग तात्पुरता का होईना मोकळा झाला आहे असं म्हटलं या ठिकाणी. आता राज्य शासनाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागांतर्गत नुकताच निर्णय घेण्या घेऊन पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये नियमित शिक्षकांची भरती होईपर्यंत कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरतीचे आदेश काढले आहेत. बघा, पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये नियमित शिक्षकांची भरती होईपर्यंत कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरतीचे आदेश काढले आहेत. या अंतर्गत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेतील व खाजगी शिक्षण संस्थांच्या अनुदानित शाळेतील सेवानिवृत्त शिक्षकातून अशा प्रकारची शिक्षक भरती होणार आहेत. सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध न झाल्यास शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार पेसा क्षेत्रातील शिफारस पात्र उमेदवारांमधून तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करण्याबाबत या आदेशात निर्देश देण्यात आले आहे. बघा, सेवानिवृत्त निवृत्त शिक्षक उपलब्ध उपलब्ध न झाल्यास शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार पेसा क्षेत्रातील शिफारस पात्र उमेदवारांमधून तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करण्याबाबत या आदेश दे निर्देश देण्यात आले आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील पेसा क्षेत्रातील प्राथमिक शिक्षकांची दोनशे अडुसष्ट रिक्त पदे भरण्यासाठी सव्वीस जुलैपर्यंत कार्यालयीन वेळेत आवेदनपत्र शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद नंदुरबार या कार्यालयात मागवण्यात आले आहेत. इच्छुक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेतील व खाजगी शिक्षण संस्थांच्या अनुदानित शाळेतील सेवानिवृत्त शिक्षक व शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीनुसार पेसा क्षेत्रातील शिफारस पात्र उमेदवारां उमेदवारांनी सेवानिवृत्त बाबत व इतर कागदपत्र सह आवेदनपत्र सादर करावे असे आवाहन जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार यांनी केले आहे. बघा, आता या ठिकाणी नंदुरबार जिल्ह्यातील पेसा क्षेत्रातील प्राथमिक शिक्षकांची दोनशे अडुसष्ट रिक्त पदे भरण्यासाठी सव्वीस जुलैपर्यंत कार्यालयीन वेळेत आवेदनपत्र पत्र शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद नंदुरबार या कार्यालयात मागवण्यात आलं आहे. आता या ठिकाणी बघा, रिक्त पदावर समायोजना होणार आहेत. तर आपल्याला पेसा क्षेत्रातील कंत्राटी पद्धतीने भरती होणार असल्याचे रिक्त पदावर समायोजना होणार आहेत. परिणामी एक किंवा दोन शिक्षक शिक्षकी शाळांमधील शिक्षकावर शिक्षकावरील ताण कमी होणार आहेत असं म्हटलं आहे. नियमित भरती प्रक्रिया राबवून आणि त्या अंतर्गत शिक्षकांची भरती झाल्यावर भरण्यात आलेली कंत्राटी शिक्षकांची सेवा समाप्त केली जाणार आहेत. त्यामुळे कंत्राटी करार कि किती दिवसाची राहील यावर बरेच काही अवलंबून राहणार आहेत. बघा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील. एकूण टोटल जागा किती भरले जाणार आहेत, कंत्राटी पद्धतीने जागा भरल्या जाणार आहेत आणि सेवानिवृत्त शिक्षकांची भरती केली जाणार आहेत. या ठिकाणी ते शिक्षक ना मिळाले नाही तर ते अभियोग्यताधारकामधून निवड के केली जाणार आहेत. कंत्राटी पद्धतीने भरती केली जाणार आहे. दोनशे आठ अडुसष्ट जागा असेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.